Shiv Sena Shinde गटाचे कार्यकर्ते मंगेश सदाशिव काळोखे यांच्या हत्येच्या निषेधार्थ सोमवारी संध्याकाळी कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आमदार महेंद्र थोरवे, मयत मंगेश यांच्या दोन मुलींसह प्रचंड जनसमुदाय कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालेला होता. काळोखे यांच्या साईबाबा नगरमधल्या घरापासून ते खोपोली पोलीस ठाण्यापर्यंत हा कॅन्डल मार्च काढण्यात आलेला होता. प्रचंड जनसमुदाय मंगेश काळोखे अमर रहेच्या घोषणा देत बाजारपेठेतनं खोपोली पोलीस ठाण्यापर्यंत आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर विशाल नेहुल यांना आमदार थोरवे आणि मंगेश काळोखे यांच्या दोन मुलींनी निवेदन देत हत्येतील मुख्य सूत्रधार उर्वरित आरोपींना अटक करा अशी मागणी केली आहे. 10 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि तपास पूर्ण करून सूत्रधार सुद्धा ताब्यात घेऊ असं आश्वासन उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल यांनी दिलंय. 3 दंगल नियंत्रक पथक आणि जिल्ह्यातनं जवळपास 110 पोलीस कर्मचारी खोपोलीमध्ये बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेले होते.
प्लॅनिंग असणारे प्लानर जे आहेत हेही सगळे आरोपी अटक झाले पाहिजेत. तुम्ही आता पाहताय की बाहेर केवढा जनसमुदाय म्हणजे आक्रोश करत आहे, संपूर्ण खोपोली शहर आक्रोश करत आहे आणि हे खोपोली शहरामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडलेली आहे. म्हणजे सुसंस्कृत असणारं माझं हे शहर आहे आणि या शहरात अशी घटना खपवून घेतली जाणार नाही म्हणून महिलासुद्धा मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. आपण आम्हाला त्या ठिकाणी न्याय द्यावा आपल्याला विनंती करतोय, नाहीतर आम्हाला आंदोलनाचा पवित्रा या ठिकाणी घ्यावा लागेल. आज आम्ही कॅन्डल मार्च आणलेला आहे, उद्या पण तुम्ही हे सगळे आरोपी लवकरात लवकर अरेस्ट करा असं आपण सगळ्या वरिष्ठांना त्या ठिकाणी सांगतो.
निश्चितच सर, निश्चितच आपण तपास ज्या पद्धतीने आतापर्यंत आपण लवकरात लवकर जेवढे शक्य तेवढे आरोपी अटक केलेले आहेत. बाकी पण तपासात निष्पन्न होईल तसं आपण आमच्या टीम्स कार्यरत आहेत.